समाजाच्या,
मी माझ्या देशाच्या, समाजाच्या,
कुटुंबाच्या व मानवजातीच्या
कुटुंबाच्या व मानवजातीच्या कल्याणासाठी
कल्याणासाठी अशी शपथ घेतो, घेते की
अशी शपथ घेतो, घेते की मी तंबाखू, दारू, अंमली पदार्थ
मी तंबाखू, दारू, अंमली पदार्थ इत्यादी कोणत्याही मादक द्रव्यांचे
इत्यादी कोणत्याही मादक द्रव्याचे सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही. त्यांची जाहिरात अगर वापर करणार नाही.
त्यांची जाहिरात अगर वापर करणार नाही.
त्यांचे उत्पादन करणार नाही.
त्यांचे उत्पादन करणार नाही.
मित्रांना, नातेवाईकांना अथवा इतर व्यक्तींना
मित्रांना, नातेवाईकांना अथवा इतर व्यक्तींना
माझ्या कौटुंबिक,
माझ्या कौटुंबिक, सामाजिक समारंभात
सामाजिक समारंभात मादक पदार्थ देणार नाही.
मादक पदार्थ देणार नाही.
मादक पदार्थांच्या
मादक पदार्थांच्या आहारी गेलेल्यांना
आहारी गेलेल्यांना व्यसनमुक्त होण्यासाठी
व्यसनमुक्त होण्यासाठी मी मदत करेन.
मी मदत करेन. व्यसनमुक्त समाज हे माझे ध्येय असून मी त्यासाठी मनापासून प्रयत्न करीन.
व्यसनमुक्त समाज हे माझे ध्येय असून मी त्यासाठी मनापासून प्रयत्न करेन.
सामाजिक सप्ताह, समता सप्ताह 2025 अंतर्गत शासनाद्वारे प्राप्त निर्देशांच्या अनुषंगाने 11 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती उत्सव साजरा करण्यात आला आणि या प्रसंगी सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना व्यसनमुक्ती संबंधी शपथ देण्यात आली, प्रतिज्ञा घेण्यात आली. कुठल्याही मादक द्रव्यांचं सेवन आम्ही करणार नाही आणि स्वतःला, समाजाला, कुटुंबाला आणि पर्यायाने देशाला, या विश्वाला व्यसनमुक्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी शपथ यावेळी कर्मचारी, विद्यार्थी आणि अधिकारीगण, विभागीय स्तर, मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे घेण्यात आली. हा एक उपक्रम सामाजिक पर्व 2025च्या माध्यमातून घेणं अत्यंत आवश्यक आहे, हे शासनाने सुद्धा आपल्या परिपत्रकात नमूद केलेलं आहे. आणि त्यामुळे या उपक्रम कार्यक्रमांच्या माध्यमातून समता सप्ताह साजरा करणं, ज्योतिबांना, भीमरायांना, शिवरायांना, छत्रपती शाहूंना ही खूप मोठी आदरांजली आणि त्यांना हे खऱ्या अर्थानं अभिवादन आहे, हेच इथे आपण सांगू शकतो. आणि प्रतिज्ञापूर्वक व्यसनमुक्तीपासून, अंधश्रद्धेपासून, दुर्व्यवहारापासून दूर राहून आपल्या समाजाला, आपल्या देशाला, नवीन पिढीला, भारत देशाला, या विश्वाला एक नवा आदर्श मार्ग आपण दाखवू शकतो, हे या माध्यमातून आपण सिद्ध करतोय. महात्मा फुल्यांना त्रिवार शतशत वंदन. धन्यवाद.